आज अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रचार झालेला आहे. हा जो प्रभाग आहे तो माझा बालपणापासून या प्रभागात मी वावरलेलो आहे. या ठिकाणी मला मधुकर काजळे म्हणून ओळखत नाही तर राजू म्हणून ओळखतात. बालपण माझं इथं गेलं, सगळेजण राजू म्हणून या ठिकाणी ओळखत आहे. मुळात विषय असा आहे की जुन्नर नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला जुन्नर शहराचा विकास करणे हे सगळ्यात मोठं ध्येय आहे. जुन्नर शहराचा विकास करत असताना एक जुन्नर शहराचं मॉडेल कसं असावं, काय असावं, अशा पद्धतीचा आमचा या ठिकाणी ध्यास आहे. आज आम्ही प्रत्येक घरटी जाऊन प्रचार त्या पद्धतीने करत आहोत. या सर्व मित्रपरिवार आहे. बालपणापासून या ठिकाणी कार्यरत असल्यामुळं या ठिकाणी माझे सगळ्यांशी घरातले संबंध आहेत. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये मी सातत्यानं या ठिकाणी जात असतो. सुखदुःखात जात असताना जेवढी विकास कामं आहे त्या करण्याचाही या ठिकाणी मी सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. यापुढेसुद्धा जे आमचं व्हिजन आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे की या ठिकाणी शैक्षणिक बाब जी आहे, जुन्नर नगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये चांगलं उत्तम शिक्षण मिळावं विद्यार्थ्यांना, त्याचा दर्जा वाढवावा, शाळा सुव्यवस्थित व्हाव्या, विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण म्हणजे आता इंग्लिश माध्यमसुद्धा प्रत्येकाच्या ठिकाणी असणं हे आवश्यक असल्यामुळे या ठिकाणी आम्ही ते व्हिजनही घेऊन निघालेलो आहे शैक्षणिक बाबतीत. त्याप्रमाणे जुन्नर शहरामध्ये एक आरोग्य सेवासुद्धा चांगली उभी राहिली पाहिजे, ते एक आमचं व्हिजन आहे. जुन्नर शहरातील जे रस्ते आहेत ते चांगल्या पद्धतीने होणं, जुन्नर शहराला पाणी पुरवठा जो होत आहे तो स्वच्छ, सुरळीत, वेळेत होणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जुन्नर शहरामध्ये जर बाहेरगावून प्रमुख पाहुणे वगैरे जर आले तर या ठिकाणी बगीचा दिसून येत नाही, नाना नानी पार्क दिसून येत नाही, तर त्यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी सातत्यानं प्रयत्न करत आहोत. गेली 10 वर्ष जुन्नर नगरपालिकेत मी नगरसेवक म्हणूनही या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यावेळेला विरोधी पक्ष गटनेता म्हणून काम केलं आहे. त्याचप्रमाणे जुन्नर शहरामध्ये चालू असलेल्या विविध घटनांमध्ये माझा या ठिकाणी पूर्ण सहभाग होता. जो या ठिकाणी पाण्यासाठी तलाव बांधलेला आहे तो माझ्या कालावधीमध्ये मी तो जुन्नर शहराला सातत्यानं सुस्थितीत पाणी पुरवठा व्हावा म्हणूनसाठी तो त्या ठिकाणी आपण एक पाझर तलाव बांधलेला आहे. आता जुन्नर शहराला सुरळीत व्यवस्थित पाणी पुरवठा होतो, पण तो अजूनही स्वच्छ चांगल्या पद्धतीनं कसा होईल त्याकडं आमचं सातत्यानं या ठिकाणी लक्ष राहणार आहे. आज मी जुन्नर शहरातल्या संपूर्ण जेवढे 10च्या 10 प्रभाग आहेत त्या प्रभागामध्ये स्वतः आणि उमेदवार सौ सुजाता मधुकर काजळे यांच्या समवेत जाऊन प्रत्येकाच्या गाठीभेटी घेतलेल्या आहेत. माझा संपर्कच प्रत्येकाशी दांडगा असल्यामुळं प्रत्येकजण आम्हाला ओळखतो. घरगुती संबंध असल्यामुळं 100% नाही तर लाख टक्के काजळे सुजाता मधुकर ह्या हजाराच्या फरकानं निवडून येणार आहेत.
1000च्या
हजाराच्या फरकानं निवडून येणार आहेत हे आम्ही शाश्वत सांगतो. कारण सर्व समाज बांधव जे आहेत जुनं हे 12 बलुत्यांचं गाव जरी असलं तरीसुद्धा सर्व 12 बलुतेदारसुद्धा आमच्या समवेत आहेत. सर्व प्रकारचे धर्मबांधवसुद्धा या ठिकाणी कार्यरत असताना त्यांच्यामध्ये सुद्धा आमचं चांगलं वातावरण आहे. त्यांना इच्छा आहे की एक कर्तबगार व्यक्ती, अनुभवी व्यक्ती हे जुन्नर शहराचा विकास करू शकते. त्यामुळं सर्व समाज हा आमच्या पाठीमागे उभा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे विजन आहे की जे आता स्थगित झालेली कामं या ठिकाणी आहेत जुन्नर शहरामध्ये, मग काही प्रार्थना स्थळं असतील, धर्मस्थळं असतील, ती या ठिकाणी तातडीनं चालू करणं हा आमचं प्रामुख्यानं विजन राहणार आहे. कारण अनेक ज्या ठिकाणी मंदिरांची कामं ही अर्धवट पद्धतीने राहिलेली आहेत, त्याच्यावर जो स्टे आहे तो तातडीने उठून ती सर्व प्रार्थनास्थळं, धर्मस्थळांचं काम हे तातडीने होणं या ठिकाणी गरजेचं आहे.
याच विषयावर मला तुमच्याशी बोलायचं आहे की जेव्हा आम्ही अतुल बेनकेंशी संवाद साधत होतो त्यावेळी ते म्हणाले की जुन्नरच्या कारभाऱ्यांनी जी काही धार्मिक स्थळं असतील त्यांच्यावर स्टे आणलेला आहे आणि ते कामं होऊन देत नाही, ते तक्रारी जिल्हाधिकाऱ्याकडे करतात. आणि तुम्ही म्हणताय की म्हणजे नक्की काय चाललंय काय?
जुन्नर शहरामध्ये जेव्हा ही विकास कामं सुरू झाली तदनंतर काही तांत्रिक अडचणींमुळं नगरपालिकेच्याच माध्यमातून त्या ठिकाणी स्टे घेतले गेलेले आहेत. त्यामुळं तो निधी या ठिकाणी उपलब्ध होत नाही आणि त्यामुळं अर्धवट सर्व जी मंदिरं या ठिकाणी दिसत आहेत ते अर्धवट पद्धतीची कामं झालेली मंदिरं दिसून येत आहेत. तर त्याच्यासाठी आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून आपण सातत्यानं प्रयत्न करून हा स्टे लवकरात लवकर उठून ती कामं कशी लवकर चालू होतील याकडं आपण गांभीर्यानं लक्ष देणार आहोत.
परंतु बेनकेंचा रोख नेमका सोनवणीकडे आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की सोनवणींनी ही कामं बंद पाडली.
नाही, असं काही नाही आहे. ज्या वेळेला एखादं काम आपण घेतो त्यावेळेला त्याचा सेटबॅक असणं, त्याला तांत्रिक मंजुरी असणं, अशा पद्धतीचे काही प्रार्थनास्थळं असतील, धर्मस्थळामध्ये अडचणी उभ्या राहिल्या त्या ठिकाणी त्या अडचणी काहींनी निदर्शनास आणून दिल्यामुळं ती कामं सगळी या ठिकाणी थांबलेली आहेत आणि ती प्रामुख्यानं आपल्याला विकासाच्या माध्यमातून ती पूर्ण करायची आहे.
बेनकेंनी कामं ही मंजूर केली म्हणून सोनवणे त्याच्यामध्ये आडकाठी आणतात असं?
नाही नाही, असं काहीच नाही आहे, असा विषय बिलकुल नाही. उलट त्यांची सुद्धा इच्छा आहे की लवकरात लवकर ही कामं सुरू व्हावीत.
कोणाची?
आमदार शरददादा सोनवणेंची.
मग बेनकेंचा आरोप खरा की खोटा?
बेनकेंचा आरोप जो आहे तो यांनी कोणीच बंद केलेला नाही ना, म्हणजे जे ते आरोप करतायत तो आरोप खोटाच आहे. ज्यांनी स्टे आणलाय त्यांच्यावर त्यांनी बोललं पाहिजे ना, यांनी कोणी स्टे आणलेले नाही आहेत.
स्टे आणलंय कोणी?
त्या जुन्नर नगरपालिकेमध्ये त्या पद्धतीची सर्व माहिती या ठिकाणी उपलब्ध आहे. माझी इच्छा अशी आहे की आपण जुन्नर नगरपालिकेमध्ये जाऊन माननीय मुख्याधिकारी साहेब असतील त्यांच्याशी चर्चा करून त्या ठिकाणी असलेला जो पत्रव्यवहार झालेला आहे तो आपण पाहिला तर सर्व बाबी या ठिकाणी ओपन होते.
नक्की काय आहे, तुम्ही का खुलेपणाने का बोलत नाही बाबत?
नाही, या ठिकाणी ह्या जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, काही आचारसंहिता या ठिकाणी आहेत, त्या पथ्य आपण पाळणे गरजेचं आहे.
तुम्हाला काय वाटतं आता तुमची खरी लढत शिवसेना विरुद्ध तुमची आता कोणाचं टप कोणाच होईल?
नाही, या ठिकाणी सर्वच जण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे आहेत ते सर्वच जण प्रचार करत आहेत, परंतु तळागाळात जाणारा प्रत्येकाशी ओळख असणारा जो उमेदवार आहे तो सौ सुजाता काजळे मधुकर आहेत, त्यांचाही सर्वांशी परिचय आहे. त्यामुळे या ठिकाणी जुन्नर शहरातील सर्व मतदार जे आहेत ते आमच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत आणि ते धनुष्यबाणालाच मतदान करणार आहेत.
पण ठीक आहे, करतील धनुष्यबाणांना, परंतु तुम्हाला काय वाटतं राष्ट्रवादी आणि तुमच्यात खरी लढत आहे का काँग्रेसमध्ये का भाजपमध्ये का महाविकास आघाडीमध्ये?
आता ज्या वेळेला आम्ही जुन्नर शहरामध्ये सर्व प्रचार केलेला आहे त्याहून असं आम्हाला वाटतं की आमच्यासमोर आता लढतीत कोणीही शिल्लक राहिलेलं नाही. 100% विजय जो आहे तो धनुष्यबाणाचा सौ सुजाता मधुकर काजळे यांचाच होणार आहे. आणि आपणाकडं माहिती आहे की 9चे 9 उमेदवार जर आपण पाहिले, त्यांचा अनुभव पाहिला, त्यांचा अभ्यास केला तर त्या या ठिकाणी सुजाता मधुकर काजळे हे अत्यंत चांगल्या पद्धतीने जुन्नर शहराचा विकास, मी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. मला अनुभव आहे, त्या अनुभवाचा फायदा सुजाता मधुकर काजळेंना होऊन आम्हाला फक्त त्या ठिकाणी जुन्नर शहराचा विकास करण्याकरता जायचं आहे. अनेक व्हिजन आमच्याकडे आहे, ती व्हिजन जुन्नरच्या नगरीकरता आम्हाला ती वापरायची आहे. 2 तारखेला या ठिकाणी मतदान आहे.
या मतदानाच्या दिवशी जुन्नर शहरातील सर्व मतदारांना मी आवाहन करतो की आपण जुन्नर नगरपालिकेमध्ये सार्वत्रिक निवडणूक 2025साठी या ठिकाणी अनेक उमेदवार धनुष्यबाणावर उभे आहेत. ते सर्वच्या सर्व धनुष्यबाणावर उभे असलेल्या उमेदवारांना आपण 2 तारखेला प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजयी करावं.